अरे सोड ना, तू बावळा आहेस.
अरे इथं लागलं.
अरे का मागे हे आहे, तिला क्लिप आहे.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होपसो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आमच्या घरी आज आलेत पाहुणे आणि पाहुणे कोण आलेत ते तुम्हाला दाखवतो. गावावरून पाहुणे आलेत आणि आले आले किचनमध्ये घुसले. पाहुणे येतात ते डायरेक्ट आमच्याकडे किचनमध्ये घुसतात पहिले. सो हे आमचे पाहुणे आहेत आजचे. पाहुणेने आलेले केले पोहे सकाळ सकाळी. सो मम्मी आली गावावरून आम्हाला भेटायला खास. आता मेवा आणलं ना भरपूर, फ्रीज आणल्या आणल्या सगळं भरलेलं आहे. आधी रिकामं होतं, सगळं फ्रीज भरून ठेवलं ना आल्यावर. आणि हे सगळं इकडे सामान पण घेऊन आले. आज जेवायला काय स्पेशल?
आलू.
हा, आळू.
आलू आलू.
आळू म्हणजे काय?
आलू.
हो, हे बघा, आज आळूचं फतफत आहे. तेरा आहे ना?
हम्म.
हा. शेंगदाणे टाकून मस्त असं आळूचं फतफत बनवलं नाही. वाटाणे पण टाकायचे ना. हे असं असतं आळूचं फतफत. सो आज आम्ही खाणार आहे आळूचं फतफत. याला आमच्याकडे तेरा पण म्हणतात. सो आणि ही बघा आमची मम्मी इकडे शर्टाची बटणं लावत बसली. आता येऊन काम नाही ते कामं करत बसली आहे. जेवण सकाळी लवकर बनवून मोकळी झाली होती आम्ही उठायच्या आधीच. आणि आता शर्टाची बटणं लावत बसली इथं बसून बसून. आणि काही आमच्या मम्मीने आणले भेल, तिने बनवलेली आहे भडंग. ती आता बघूया कशी झाली ती, टेस्टी आहे की नाही ती. मम्मीने बनवून आणले गावावरून. मम्मी डिश दे ना.
काय?
कुरड कुरडीची बनव, कुरडीची.
इकडून पाणी.
टाकला बघू दे.
कशाची पण बनवू शकतेस तू.
पेशंटचा पपई इथंच राहिला काय?
ही टाकली ते कुरडीची कुठे ठेवली?
एवढा टाकला तर सुकल.
कसं सुकत?
कुड्याची पण राहिले
कुठेची कुठे
आहे ती कर आता.
कुड्याची शेंगाची आहे की
आता नाही नाही, ती आधीची कुड्याची फुलं आहेत.
शेंग नाही, टाकली.
मग ती सुकी फुलं होय.
हम्म.
कुरडीच कुठं भाजी ठेवली?
कुरडीची भाजी तू विसरून आलीस गावाला.
नाही.
नाही होती ही क- ह्याच्यात असेल की ग.
ह्याच्यात आहे बघ खाली.
हम्म.
नंतर
भाज्या बघा किती आल्यात गावाकडून, सगळ्या गावच्या भाज्या आल्यात, त्याच्यामुळे आता भाजीचं टेन्शन नाही.
हे
पाणी
आता कसली करतेस ती सांग.
कुरडूची पाणी फुल भरून हवंय.
कुरडूची सुकट टाकणार
थंड
नाही, कांदा
मग फक्त कांदा.
कांदा मिरची.
अजून एक मम्मी पिशवी विसरली होती, ती भेटली तिला. कुठे होती?
माझ्या कपड्यांच्या बॅगेत
स्वतःच्याच कपड्यांच्या बॅगमध्ये ठेवलं नव्हती आणि विसरली होती. काय आणले त्याच्यात?
खोबरं आणलं आहे तिथून.
कशाला तो खोबरा किसलेला?
मसाल्याला आणि कशाला?
गोडा मसाल्याला.
हे माईने हळद दिलंय.
ही तिने घरात बनवलेली आहे.
हा,
आणि काय आहे त्याच्यात? काय
आंब्याचं आमसर.
एक एक छोट्या छोट्या पुड्या निघतात आता बाहेर.
गोड आहे.
हा आंब्याचा आमसल पण आलाय.
गोड आमसल आहे.
हा सुकवलेला आंबा आहे, कच्चा आंबा आहे हा सुकवलेला.
पिकलेल्या आंब्याचा आहे.
हा, आणि हा पिकलेल्या आंब्याचा पण आहे गोडवाला. हा बघा, हा गोडवाला आहे, हा गोडवाला आहे. आणि सुके आंबे आहेत, सुक्या आंब्याचा आंबटवाला. तो सगळं गावाकडून मेवा आलेला आहे आपला, आता फक्त खायचं आहे. मम्मीने भडंग पण आणलाय, पकड ग. मम्मीने पॅकिंग बघा किती केला नाही, नरम व्हायला नको म्हणून चार पिशव्या लावला नाही, दोन तीन आणि चौथ. मम्मी शेंगदाणे खाली गेले की टाकलेच नाही?
हा, टाकले पाव किलो शेंगदाणे टाकले.
मला पण डिश मध्ये दे.
चले मम्मी, माझी एकटीचीच आहे ना,
मी हे टाकलं ना, मका फरसाण टाकला ना.
माझी एकटीचीच आहे नाही माझी.
हा नाही, कशी पिढ्या पिढ्या म्हणतात.
हम्म
भाजी मस्त आहे.
लगेच फुकटचा खायला आले इथं.
असू दे. तू काय केलंयस? आणि ते बनवून आणलेलेच खाल्लेस ना?
ते एक दिवस
थोडीशीच घे, मला पण पाहिजे.
शडाप.
एक दिवस लेट झालं म्हणून ते बनवून आणलं.
हा महिनाभर ठेवली राहिली पाहिजे ती. तू एका टायमिंगला खाशील बकासूर सारखी.
मग रात्रीचं आलं तेव्हा बनवून आणलं मग. म्हटलं आता एक दिवस लेट झालं म्हणून बनवून आणलं.
सुकले काय कुरडूची भाजी?
नाही.
नाही,
फ्रेश.
थोडीशीच आणले ना काकीने आणलंय ना.
त्यांनी कापून आणलाय.
इकडे बघा आमची मम्मी आहे ना, मोबाईलवरती बातम्या पण बघते आणि इकडे जेवण पण बनवते. आत्ताच्या मम्मी लय डेंजर आहे, लय फॉरवर्ड झालेत.
साईडला मोबाईल पण चालू आणि इकडे जेवण पण चालू. कसली भाजी आहे ही?
कुरडूची.
कुरडीचीच ना?
हम्म.
काय केलीस ही? उकडून घेतलीस काय?
उकडून घेतली.
आणि ह्याच्यात आता काय टाकणार? हा कांदा मसाला.
कांदा, मिरची, हळद.
ओके, सो ही कुरडूची भाजी आहे जी दिसते ती, ही कुरडूची भाजी आहे आणि ती गावाकडे मिळते, जी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल ती. ती मम्मी काल येताना घेऊन आले आणि आता ती बनवते. मागच्या टायमिंगची दीदीनं खराब करून घालवलं सगळी आणि आता मम्मी घेऊन आली तर मग ती मम्मीच बनवते आता. सो एक कांदा टाकला ना आणि कांद्यामध्ये ही उकडलेली कुरडूची भाजी टाकायची, एक नंबर टेस्टी लागते. रानटी भाजी आहे ती, फक्त पावसाळ्यातच खायला मिळते.
मारे ना, गप ना. ए मी नाही खाल्लेले ते सगळे. गप.
हो, मगाशी असा असाच तोंडात टाकला अर्धा कापून.
मूर्ख आहेस का तू? जा ना.
मग प्रोफेशनली खाता येत नसेल.
वेळ ना माझ्याकडे तेवढा आता.
पहिलं घ्या. अरे
अरे सोड ना, तू पावळा आहेस.
अरे इथं लागेल. येडायस का तू?
तुला शपथ आहे माझी, हेल्मेट घाल.
तुझे पागल झालायस का?
हेल्मेट घाल.
अरे सोड.
थांब थांब, हात काढ, हात काढ.
लागे. अरे का मागे ये, तिला क्लिप आहे.
तू घाल, तू घाल.
चालेल. क्लिप तुटला असेल.
जाते एवढी दिली चिंगूर साखर टाकतात.
सो गाईज, आता आमची मम्मी काहीतरी बनवते इकडे स्पेशल, काहीतरी चालू आहे तिची रेसिपी, ती तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो. सो चलो आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, चॅनलला जे कोणी नवीन आहे त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो, बाय बाय.